जात पडताळणी कार्यालयीन गैरहजेरी, अधिकाऱ्यांचा कारभार, हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ. समाज कल्याण विभागांतर्गत जिल्ह्यातील जात पडताळणी कार्यालय हे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा सारासार विचार करून SC, ST, OBC समाजातील 80% विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक प्रगतीसाठी महत्त्वपूर्ण मानले जाते. परंतु या कार्यालयात सुरू असलेली कामचुकार पद्धत आज हजारो मुलांच्या भविष्याला अंधारात ढकलत आहे. दरवर्षी हजारो विद्यार्थी 100 ते 200 किलोमीटरचा प्रवास करून अर्ज देतात, पण या कार्यालयातील अधिकारी वर्गाकडून कुठल्याही प्रकारचं उत्तर मिळत नाही. हालचाल रजिस्टरवर सही करण्याचीही बंधनकारकता नसल्यानं अधिकारी वर्ग इच्छेनुसार गैरहजर राहतो. त्यामुळे मुलांना वारंवार हेलपाटे मारावे लागतात. सर्वोच्च न्यायालयाचे निकाल, शासनानं दिलेले आदेश हे सर्व जाणीवपूर्वक पायदळी तुडवले जात आहेत. मुलांच्या डोळ्यात स्वप्न आहेत, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, वकील होण्याची, पण या स्वप्नांची पायाभरणी असलेली जात पडताळणी प्रक्रिया धुळीस मिळत आहे. सरकारचे आदेश कागदावरच राहतात, पण प्रत्यक्षात या मुलांना अन्याय आणि अपमान सहन करावा लागतो. हे अधिकारी जनतेच्या कराच्या पैशातून पगार घेतात हे विसरले आहेत का? जनता ही खरी मालक आहे आणि अधिकारी हे जनतेचे सेवक आहेत, ही जाणीव हिंदू एकता आंदोलन पक्ष लवकरच करून देणार आहे. हिंदू एकता आंदोलन पक्ष लवकरच जिल्हाधिकाऱ्यांना भेटून या प्रकाराची तक्रार करणार असून चौकशीची मागणी करणार आहे. जर चर्चेतून तोडगा निघाला नाही तर हिंदू एकता आंदोलन सरकारी काम कसं करायचं आणि जनतेला कसा न्याय द्यायचा हे आपल्या पद्धतीनं दाखवून देईल. हजारो विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळणाऱ्या निष्काळजी आणि बेजबाबदार अधिकाऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे, अन्यथा विद्यार्थी व जनता आता गप्प बसणार नाहीत, असं आवाहन हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी दिलं आहे.